मागाय ना ग्राम मागायचे नाही ते. चांगलंच नाही.
होय.
म्हणजे ते बाथरूम काढत चांगलं
हं. चांगलं म्हणजे पण कमी होय. मोजणी सुद्धा केलं जात.
माध्यमातून प्रबोधन कार्यासाठी एकत्र जमलेलो आहोत.
ना गणपतीची पहिली चित्र राहणार आहे.
आणि माझं काम अध्यक्षाचं आहे, सोपं काम असतं, सगळे शुभकामना.
गरज नाही.
तरी पण माझ्याकडे एक छोटासा विषय दिलेला आहे.
लाईव्हचं नोटिफिकेशन आलं
सात जणांचं लागलं.
प्रथमतः मी फुले शाहू आंबेडकर
तुझ्या हिशात नाही
लाईव्हचं नोटिफिकेशन
यांच्या विचारधारेशी नतमस्तक होतो आणि माझे विचार थोडक्यात मांडायचा मी प्रयत्न करतो.
त्याला मध्ये कसा येतो? त्याला मध्ये कसा येईल?
ते लाईव्ह चालू आहे याच्यात.
मला
मध्ये कसा येईल?
आरक्षण या विषयावरती
ते त्याच्यात त्याच्यात लोक
समाय काय हो?
बोलायचं आहे.
तर त्याला त्याला नोटिफिकेशन आलेलं आहे.
ते
आता बरीच साधक बाधक चर्चा झाली.
समाय करते आपण सात गोष्ट आहे.
त्या साधक बाधक चर्चेमध्ये असं लक्षात येते की ओबीसी लोक प्रबोधनासाठी येत,
घर बांधला सात सात जणांचं सात जणांचं घर बांधलं नाही.
त्याचे अनेक कारण आहेत.
बांधलं. एक तो ह्या कडला पाहिजे ना, एक तो ह्या कडला पाहिजे ना ते.
ओबीसी हा मानहानी पचवत पचवत जगणारा समाजातला, गावगाड्यातला समूह आहे.
याला
अतिशय लहान असतो आणि नेहमी याच्या कपाळी अवहेलनाच असते.
त्याला काय त्रास होतो?
तुम्ही ठेका लावतो
सुतार, कुंभार, धनगर याला गावात काय किंमत असते?
आता असा करून
ह्या गावच्या गरजा भागवणारे हे समाज आहे. हा उत्पादन करणारा समूह आहे.
मला कसं केला का नाही
पण या उत्पादनाचा, या प्रोडक्शनाचा फायदा मात्र प्रस्थापित घेत असतात हे ओबीसीच्या लक्षात येत.
बसायचं. सगळ्यांना डोळा सगळे डोळा पुरा डोळा.
आणि त्यामुळे ओबीसी समाज सध्या सुद्धा स्वातंत्र्याच्या सत्तर ऐंशी वर्षात दबलेला आहे, पिचलेला आहे. तो पुढं केव्हाही येत नाही, नेतृत्व स्वीकारायच्या मनस्थितीत नसतो. त्यामुळे ओबीसी आता जे सांगितलं ओबीसी प्रबोधनाला येत नाही, बाबुळे आहे. मी एकोणीसशे पंच्याऐंशी साली जतलाच जिथं रवी सोलंकर सांगतात त्या ठिकाणी मी बामसेफचं केंद्र घेतले तीन तीन दिवसाचं. आणि त्यानंतर दोन हजार अकरा साली आम्ही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ओबीसीची जनगणना झाली पाहिजे म्हणून मोठं आंदोलन उभा केलं होतं जतला.
तुला रावताला इथे.
अशी जतला ओबीसीच्या चळवळीची फार मोठी फार मोठा इतिहास आहे जतमध्ये, की आज एक दोन दिवसात झालेलं नाही ते. मला कुणीही साथ देत नव्हतं.